मित्रांनो, टरबूज पिकामध्ये काही स्पेसिफिक व्हेरायट्यांना जास्त डिमांड आणि चांगले उत्पन्न का बरं येतं, त्याच्यामागं काही कारणं आहेत, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. हा प्लॉट आहे BH1 भुजंगचा. या प्लॉटची रोपांची लावगण झालेली आहे 16 नोव्हेंबर 2025. आज 5 तारीख आहे, 5 डिसेंबर 2025. फारुख भैया, फारुख खान, फारुख शेख यांचा प्लॉट आहे पाळोदी येथे. हे बघा, आता हे प्लॉट लावलेलं आहे. बघायला ही सेटिंग बघा कुठं तिसऱ्या नोडवर झालेली आहे मित्रांनो. आता एकाला तुम्ही म्हणणार की एकाच वेलीवर झालेली आहे का, तर नाही. बघा, त्याच्यानंतर बघा, हे बघा सेट. आणि एक सांगतो आणखी, जेव्हा दुसऱ्या तिसऱ्या नोडवर जेव्हा सेटिंग होत असते ना, ती गळत नाही. त्या फळाचा वजन जात असते कमीत कमी 5 किलोच्या वरतं. असे ॲव्हरेजली याच्यामध्ये ह्या प्लॉटमध्ये चांगले तसे कंडिशनचे फळं आहेत, सेट झालेले आहेत. ह्या भयांचं नियोजन महत्त्वाचं आहे. आणखी याला <clears throat> या प्लॉटला त्यांनी लावल्याच्या नंतर जवळपास 3 ते 4 दिवस पाणी दिलंच नाही. पाणी म्हणजे एकदम दिलंच नाही त्यांनी. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, या प्लॉटमध्ये काहीतरी ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, हे बघा ही सेटिंग बघा, तिसऱ्या नोडवर आहे. ही सेटिंग गळणार नाही, एवढी शाश्वती आहे. ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, त्याच्यामध्ये ताक, गूळ यांचं द्रावण करून त्यांनी एक दिवस ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर हे रोपं लावल्याच्या नंतर त्यांनी 2 दिवसांनी सोडलेलं आहे. हे बघा सेटिंग मित्रांनो, दुसऱ्या नोडवर आहे, एकदम दुसऱ्या नोडवर आहे. हे अशी सेटिंग असली ना तर 100% यांना ॲव्हरेज 25-30 टनाच्या जवळपास किंवा वर पण जाऊ शकतो. मित्रांनो, ह्याच्यासाठी व्हेरायटी खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर त्याचं नियोजन, पाण्याचं नियोजन त्याच्यापेक्षा आणखी खूप महत्त्वाचं आहे. सुरुवातीला आता यांनी या प्लॉटला फक्त 19-19 दिलेलं आहे. हे बघा, मी दुसऱ्या पण दाखवतो. एकदम छोटं नोड आहे, एकदम छोटं आहे. बघा ब्रांचेस बघा. याला त्यांनी 10 किलो, आत्तापर्यंत 10 किलो 19-19 दिलेलं आहे. त्याच्यानंतर आत्ता 5 किलो 12 एक्सेस दिलेलं आहे. आणि आत्ता त्याला कॉक चालू झालेलं आहे, सेटिंग सुरू झालेली आहे. तर ह्या प्लॉटची सेटिंग मी वेळोवेळी तुम्हाला दाखवणार आहे. समोर काय होते, किती ॲव्हरेज होते, सर्व काही दाखवणार आहे. तर अशीच <clears throat> नवनवीन माहिती आणि चांगली माहिती, योग्य माहिती घेण्यासाठी आणि योग्य उत्पन्न घेण्यासाठी BH1 Bhujang लावावे. त्याच्यानंतर चांगलं नियोजन ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद.